नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण इयत्ता पाचवीच्या गणित या विषयातील उदाहरणसंग्रह पहिला अभ्यासणार आहोत. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 1 ते 20 या संख्या रोमन संख्या चिन्हे वापरून लिहा. उत्तर आहे, 1 हा अंक रोमन संख्येत आय असा लिहितात. 2 हा अंक रोमन अंकात II, 3 III, 4 IV, 5 फक्त व्ही, 6 VI, 7 VII, 8 VIII, 9 IX आणि 10 X. उत्तर लिहून घ्या. आता 11 ते 20 अंक रोमन अंकात लिहूया. 11 अंक रोमन अंकात XI असा लिहितात. 12 अंक रोमन अंकात XII असा लिहितात. पुढे 13 हा अंक रोमन अंकात XIII असा लिहितात. 14 हा अंक रोमन अंकात XIV असा लिहितात. 15 हा अंक रोमन अंकात XV असा लिहितात. 16 हा अंक रोमन अंकात XVI असा लिहितात. 17 हा अंक रोमन अंकात XVII असा लिहितात. 18 हा अंक रोमन अंकात XVIII असा लिहितात. 19 हा अंक रोमन अंकात XIX असा लिहितात आणि 20 हा अंक रोमन अंकात XX असा लिहितात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, हे अंक लिहून घ्या. प्रश्न दुसरा आहे, पुढील संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात लिहा. व्ही म्हणजे 5, VII म्हणजे 7, X म्हणजे 10, XIII म्हणजे 13, XIV म्हणजे 14, XVI म्हणजे 16, XVIII म्हणजे 18 आणि IX म्हणजे 9.
प्रश्न तिसरा आहे, रिकाम्या चौकटी भरा. संख्या, रोमन संख्या चिन्हे. आता 3 हा अंक आपल्याला लिहायचा आहे रोमन अंकात. आता 3 हा अंक रोमन अंकात कसा लिहितात ते बघूया. 3 हा अंक रोमन अंकात III असा लिहितात. आता इथे रोमन अंकातले 8 दिलेले आहेत. VIII म्हणजे 8, मग हे 8 असं लिहायचं, 8. आता इथे 6 दिलेले आहेत. 6 अंक रोमन अंकात VI असा लिहितात. इथे XII लिहिलेले आहे. XII म्हणजे 12, इथे लिहायचं 12. आणि इथे 15, 15 म्हणजे XV, इथे XV लिहायचं, XV म्हणजे 15. आता XIX म्हणजे 19, मग इथे लिहायचं 19. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा उत्तरे लिहा. प्रश्न चौथा आहे, रोमन संख्यांचा उपयोग करून संख्या लिहा. पहिला आकडा आहे 9. आता इथे आपण उत्तरे लिहूया. 9, 9 हा अंक रोमन अंकात IX असा लिहितात. 2 हा अंक रोमन अंकात II असा लिहितात. 17 हा अंक रोमन अंकात XVII असा लिहितात. पुढे चौथा आकडा आहे 4 हा अंक रोमन अंकात IV असा लिहितात. 11, 11 हा अंक रोमन अंकात XI असा लिहितात. 18, 18 हा अंक रोमन अंकात XVIII असा लिहितात. उत्तरे लिहून घ्या. प्रश्न पाचवा आहे, पुढे आंतरराष्ट्रीय अंकातील प्रत्येक संख्या रोमन संख्या चिन्हात लिहिलेली आहे. रोमन संख्या चिन्ह वापरून लिहिलेली संख्या बरोबर असल्यास त्याखाली बरोबर अशी खूण करा. चूक असल्यास क्रॉस म्हणजे गुणिले अशी खूण करा आणि ती दुरुस्त करून लिहा. इथे बरोबर म्हणजे बरोबर आणि क्रॉस म्हणजे चुकीचं असा अर्थ आहे. आता प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय अंकात लेखन. वरचे हे अंक आंतरराष्ट्रीय अंकात लिहिलेले आहेत, खाली त्या अंकांचे रोमन संख्या चिन्हात लेखन कसे केलेले आहे ते लिहिलेले आहे. इथे आपल्याला काय करायचं आहे, ते बरोबर का चूक आहेत ते लिहायचं आहे. चुकीचं असेल तर इथं लिहायचं चूक म्हणून, बरोबर असेल तर बरोबर लिहायचं, जर चुकीचं असेल तर खाली दुरुस्त करूया. ठीक आहे, तर बघा आता इथे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात 4 आहेत. आता इथे रोमन संख्या चिन्हात इथे 4 म्हणजे 4 वेळा आय लिहिलेला आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. मग ह्याला काय करायचं, चूक असं लिहायचं. मग 4 हे चुकीची दुरुस्ती आपल्याला करायची आहे. मग हे 4 कसे लिहितात रोमन अंकात, I व्ही असे लिहितात. आता हा रोमन अंकात 6 लिहिलेला आहे, रोमन अंकात VI लिहिलेला आहे, तर आंतरराष्ट्रीय संख्येचिन्ह 6 लिहिलेलं आहे. रोमन अंकात व्ही लिहिलेले आहे, V आणि I असे लिहिले आहे. 6 म्हणजे VI हे बरोबर आहे. इथे बरोबर चिन्ह करायचं, खाली डॅश सोडायचा. पुढे 8, आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह 8 लिहिलेलं आहे आणि रोमन अंकात II ix असं लिहिलेलं आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. 8 ही संख्या रोमन अंकात अशी लिहित नाहीत, म्हणून हे चुकीचं आहे. आता 8 ही रोमन अंकात संख्या कशी लिहितात, तर VIII अशी लिहितात. आता पुढे आता 16 ही संख्या रोमन अंकात XVI अशी लिहितात. इथे XVI असेच लिहिलेले आहे, म्हणजे हे बरोबर आहे. आता 15 ही संख्या इथे रोमन अंकात VVV असे दिलेले आहे. 15 हे VVV असे लिहित नाहीत, म्हणून हे चुकीचे आहे. इथे क्रॉस चिन्ह केलं, ते दुरुस्त करायचं आपल्याला. 15 ही संख्या रोमन अंकात कशी लिहितात, तर XV अशी लिहितात. ओके, तर अशा प्रकारे आपण आज उदाहरणसंग्रह पहिला अभ्यासलेला आहे.